जनता जनार्दन, नगरपरिषदेला वार्षिक निधी किती मिळतो माहीत आहे? त्याआधी एक मोठा भ्रम असा की नगरपरिषदांकडे निधी नाही, पण खरं याच्या उलट आहे. महाराष्ट्रातील नगरपरिषदांना मिळणारा निधी लोकसंख्येनुसार म्हणजेच पर कॅपिटा बेसिसवर विभागला जातो. National Institute of Public Finance and Policy आणि National Council of Applied Economics Research यांच्या रिपोर्टनुसार लोकसंख्येनुसार नगरपरिषदांसाठी प्रति व्यक्ती 2000 ते 3500 वार्षिक इतका निधी मिळतो. म्हणजेच 2 लाख लोकसंख्येची नगरपरिषद असेल तर 40 ते 70 कोटी एवढा निधी येतो. 3 लाख लोकसंख्या असेल तर 60 ते 100 कोटी एवढा निधी येतो. यात आणखी केंद्रांच्या योजनांचा भर पडतो, त्यांचाही कोटींमध्ये फंड येतो, ज्याची माहिती सेंटर फॉर पॉलिसी रिसर्च आणि CMIE यांच्या अहवालात नियमित येतात. सर्व मिळून एका नगरपरिषदेला लोकसंख्येनुसार वार्षिक 50 कोटी ते 500 कोटी एवढा निधी येतो. आणि आता प्रश्न, मग विकास दिसत का नाही? कारण निधी मिळतो पण तो मध्येच गायब होतो. काम कागदावर पूर्ण असते पण प्रत्यक्षात अर्धवट. टेंडर घेतले जातात पण मॉनिटरिंग शून्य असते आणि जनता प्रश्न विचारत नाही. ही तर जनतेची चूक. म्हणूनच खड्डे, तुटक्या लाईन, कचऱ्यांचे ढीग हेच जनतेला वर्षानुवर्ष पाहावं लागतं. म्हणून प्रश्न विचारा आणि नंतरच मतदान करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.